प्रत्येक गावाला कायमस्वरूपी पिण्याचे पाणी आणि जनावरांकरिता पाण्याची उपाययोजना तात्काळ करा, असे निर्देश खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिले. भंडारा जिल्ह्यातील पाणी टंचाईबाबत दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे आढावा बैठक घेण्यात आली. बऱ्याच गावात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात आहे. मात्र जल जीवन मिशन योजनेअंतर्गत बऱ्याच गावात कामे अपुरे आहेत, तर कुठे पाण्याचे पाण्याची टाकीचे तर काही ठिकाणी पाईपलाईनचे काम अधुरे असल्याचे समजते. भंडारा जिल्ह्यात बऱ्याच गावात पाणी टंचाईचे सावट निर्माण झाले आहे. बहुतांश हात बोरवेलला पाणी नाही. विहिरी, नदी, नाले, बंधारे, तलाव कोरडे पडलेले आहेत. पाण्याची पातळी खोल्यात गेली आहे. तलावाचे खोलीकरण केल्या गेले नाही. अधुरे काम पूर्ण करा, नवीन कामाला गती द्या, मात्र लोकांना पिण्याचे पाणी मिळू द्या. नवोदय शाळेतील पाणी टंचाई दूर करा, असे निर्देश खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिले. भंडारा जिल्ह्यातील विविध गावांची पाणी टंचाईबाबत यादी दिली आहे. त्यावर तात्काळ उपाययोजना करा, त्या गावाला भेट द्या, मला अहवाल कळवा, असेही निर्देश यावेळी डॉक्टर पडोळे यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांना दिले. शहरात असो किंवा ग्रामीण भागात पाणी टंचाई कायम आहे. यावर लक्ष केंद्रित करून त्या त्या गावांना भेट द्या, नवीन योजना राबवा, शासनाला तात्काळ पाणीपुरवठा उपाययोजना बाबत प्रस्ताव पाठवा, माझे सहकार्य नेहमीच असेल, असेही यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले. या बैठकीला भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.